तर कृती करून दाखवते. कृती करण्या अगोदर मी ऑलरेडी एक कापड आणि त्याच्या खाली म्हणजे अगोदर पाट घेतलेला आहे, पाटावर कापड टाकलेला आहे आणि नरसोबांचा नाग नरसोबांचा फोटो चिटकवला चिटकवलेला आहे आणि त्या ठिकाणी मी आघाड्याची माळ लावलेली आहे. एका साईडला तांदूळ थोडेसे टाकले आहे गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी आणि तिकडच्या साईडला समय आहे, म्हणजे समईची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, नाग नागिन आणि त्याच्या पिलांची कृती काढायची आहे. म्हणजे तांदळाच्या रासेने आपल्याला त्यांचे चित्र काढायचं आहे. तुम्ही खडूने काढू शकतात किंवा कोळसा असेल त्याच्याने काढून ना नागोबाची पूजा करू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये मुलं काढत असतील तर एका कागदावर काढून त्या ठिकाणी ठेवून त्याची पूजा करावी लागते. तर अशा प्रकारे आपल्याला नाग नरसोबांची पूजा करायची आहे आणि नंतर ना नाग नरसोबांची ते रास काढून झाली तांदळाने की मग नंतर आपल्याला त्या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. बघा, गणपती बाप्पांचे अभिषेक करून झालेला आहे, अभिषेक पाण्यानेच केलेला आहे. अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांना तांदळावर स्थापित करायचं. तांदळावर स्थापित झाल्यानंतर माळ वगैरे फुलं वगैरे अर्पण करायचे, हळदी अक्षदा कुंकू लावायचं गणपती बाप्पांना आणि हळदी कुंकू अक्षदा लावून झाल्यानंतर आपला जो दिवा असतो त्या दिव्याला सुद्धा आपल्याला अगोदर प्रज्वलित करावा लागतो. कुठलंही कार्य करताना अग्निदेवांना साक्षी म्हणून आपल्याला ही पूजा करावी लागते. तर अगोदर मी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. एक मोठी समय घ्यायची किंवा छोटा दिवा घ्यायचा आणि अगोदर दिवा पेटवायचा आणि मग नंतर आपल्याला पूजा करावी लागते. मग मी अगोदर पूजा समय प्रज्वलित केली, मग नंतर ना गणपती बाप्पांची स्थापना केली. त्या ठिकाणी गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा लावत आहे, एक फूल आणि नंतर जे चिटकवलेलं आहे आपण नाग नरसोबांचं चित्र, त्या ठिकाणी नाग नरसोबांचं चिटक चित्र चिटकवलेलं आहे, त्या ठिकाणी आपल्याला त्याची पूजा करायची आहे. तर पूजा करता करता आपल्याला मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. नाग नरसोबांचा मंत्र जो आहे तो आहे अनंत नाग ना नागिन नागिन नमहा, अनंत नागिन नमहा असा मंत्र म्हणत म्हणत संपूर्ण नागांची आपल्याला अशा प्रकारे हळदी कुंकू अक्षदा लावून पूजा करायची आहे. आणि त्यांची पूजा झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला गणपती बाप्पांना फूल व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे ह आणि गूळ आणि खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना गूळ आणि खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करायचा आणि नाग ना नाग नागिन त्यांच्यासाठी आपल्याला दूध अर्पण करायचं आहे. साखर फुटाणे माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी काही ठेवले नाही, त्यामुळे मी दूध ठेवलेलं आहे. तर साखर फुटाणे सुद्धा नैवेद्याला अर्पण करतात. तर एक एक फूल आपल्याला संपूर्ण दिव्याला ते नागदेवतांना अनंत नागदेवताय नमहा असा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला संपूर्ण फुल्या फुलं अर्पण करायची आहे नागदेवतांना. अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी मांडणी करायची आहे. जी श्रावण महिन्यातील नागपंचमी अठ्ठावीस तारखेला म्हणजे एकोणतीस तारखेला आलेली आहे. तर एकोणतीस तारखेला आपल्याला अशा प्रकारे साजरी करायची आहे घरच्या घरी. आणि गणपती बाप्पांना तुमच्या घरी म्हणजे दुर्वा तुम्हाला मिळत असतील, आता पावसाळा चालू आहे तर भरपूर ठिकाणी चिखल आहे, त्यामुळे मी चांदीचेच दुर्वा अर्पण केलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण पूजा वगैरे झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची असते. गणपती बाप्पांची आरती करण्यासाठी कापूर किंवा तुपाचा दिवा लागतो. तर अशा प्रकारे आपल्याला आरती अगोदर मी तुम्हाला मांडणी करून दाखवलेली आहे की अशा प्रकारे आपल्याला नागपंचमीची मांडणी घरच्या घरी करायची आहे. आता नागपंचमीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. धर्म हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यात खूप पवित्र मानला जातो. अनेक जण जण व्रत उपासना देखील करतात. या महिन्यात महा ही हा जो महिना आहे तो महादेवांना समर्पित आहे. या महिन्यात श्रावण सोमवार अनेक जण महादेवाची पूजा आराधना करतात. तसेच या महिन्यात नागपंचमी, कृष्ण ज अष्टमी, रक्षाबंधन हे सणही साजरे केले जातात. यंदा एकोणतीस तारखेला दोन हजार पंचवीस रोजी श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी सण साजरा होणार आहे पूर्ण देशभरामध्ये. तर नागपंचमी तिथी सोमवारी अठ्ठावीस जुलै रोजी रात्री वा रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि मंगळवारच्या दिवशी एकोणतीस तारखेला बारा रात्री बारा वाजून छत्तीस मिनिटांनी असेल. उदय तिथीनुसार मंगळवारच्या दिवशी आपल्याला नागपंचमी सण साजरा करायचा आहे. तर याची पौराणिक कथा अशी आहे की नागपंचमीच्या दिवशी म्हणजे आता मी तुम्हाला सांगते, नागदेवाला देव म्हणजे देवाचं स्वरूपसुद्धा मानलं गेलेलं आहे. पौराणिक कथेनुसार हिंदू धर्मात नागदेवाला स्वरूप मानले गेलेलं आहे. या या पूजा केले यांची पूजा केली जाते कारण महादेवा महादेवाच्या गळ्यात वासुकी नावाचा नागदेव देवता स्थापित आहे. तर श्रीकृष्ण देखील शेषनागावर विश्रांती घेतात. त्यामुळे नाग नागाकडे आपल्याकडे नागाला पूर्वीपासून पूजनीय मानले गेलेले आहे. नागा नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने त्या कृपादृष्टी आपल्यावर राहते. तसंच नागपंचमीच्या दिवशी पूजा केल्याने कालसर्पदोषातून सुद्धा मुक्तता आपल्याला मिळते असं म्हटलं गेलेलं आहे. तर प्रो पौराणिक कथेनुसार नागपंचमीच्या दिवशी अनंत, वासू, पद्म पद्म महापद्म, तक्ष, कुलरी, कंक, शंख आणि कालिया पिंगळ्या ह्या देवतांची पूजा केली जाते. जे लोक या दिवशी भगवान शंकराची नागाची पूजा करतात त्यां त्यांच्यावर महादेवांची कृपादृष्टी राहते. आणि नागदेव नाग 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 नागदेवता देखील नागस्तोत्र देखील म्हटले जाते. तर ह्या दिवशी काय करतात सांगते. ह्या दिवशी लाकडी पाटावर अथवा भिंतीवर नागाचे चित्र काढले जातात, जसे काय मी तुम्हाला कृतीमध्ये दाखवलं त्याप्रमाणे. तर ह्या दिवशी काय करावं आणि काय करू नये तुम्हाला आता सांगते.
तर ह्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे, उपवास करणे आणि उकडीचे पदार्थ जसे काही दिंड, पातोड्या, मोदक करणे शुभ मानले गेलेले आहे. दिवशी शे या दिवशी म्हणजे शेत ह्या दिवशी हे कामे करू नका. लक्षात ठेवा, तुम्ही शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही शेताची कामे करू नये. या दिवशी झाडे तोडण्याची सक्त मनाई आहे. धर्मशास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांचा दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडांमध्ये साप लपलेले असतात. नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील अशुभ मानले गेलेले आहे. या दिवशी नागपंचमीच्या दिवशी टोकदार वस्तू वापरणे सुद्धा टाळावे. या तर ह्या दिवशी आपल्याला ह्या गोष्टींचे लक्ष ठेवायचं आहे की ह्या गोष्टी आपल्याने झाल्या नाही पाहिजे. ह्या दिवशी तवा ठेवत नाही, या दिवशी तळतसुद्धा नाही. तर ह्या दिवशी म्हणजे वेगवेगळ्या परंपरेनुसार या दिवशी भरपूर ठिकाणी तवासुद्धा ठेवला जात नाही. तवळ्या तवा ठेवणेसुद्धा अशुभ मानलं गेलेलं आहे. ह्या दिवशी उकडीचे पदार्थ, दिवे वगैरे, खीर अशा वस्तू खाल्ल्या जातात आणि नागदेवतांची पुरा पूजा आराधना केली जाते. नागदेवतांची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. सर्पदोष जातो, घरामध्ये सुख नांदतं आणि जो सापाचा दंश आहे तो होत नाही. त्यामुळे नागपंचमी सण अशा प्रकारे साजरा तर अशा प्रकारे नागपंचमी सण साजरा केला जातो. मग नंतर संपूर्ण झाल्यानंतर आपल्याला आरती करायची असते. आरती ही गणपती अगोदर गणपती बाप्पांची करायची, नंतर न आपल्याला महादेवांची आरती करायची आहे. संपूर्ण आरती वगैरे झाल्यानंतर संपूर्ण घरामध्ये आपल्याला धूप दीप दाखवायची आहे, त्या देवांनासुद्धा दाखवायचा आहे. आणि नंतर न ह्या सामानाचं काय करावं, तर जे आपण तांदूळ ठेवलेले आहे ते पक्ष्यांना टाकून द्यायचे, फुलं निर्माल्यामध्ये टाकायचे आणि तो फोटो आहे तो जपून ठेवायचा. दूध जे आहे ते तुम्ही गाईला वगैरे किंवा तुम्ही एखाद्या झाडाला ते अर्पण करू शकतात. आणि ते जो गुड गुडाचा नैवेद्य ठेवलेला आहे, दही फुटाणे आहे, ते आपण आपल्या घरातल्या लोकांनी प्रसाद म्हणून नैवेद्य ग्रहण करायचा असतो. असं केल्याने हा सण अशा प्रकारे साजरे करा. आयुष्यात.